Just trust. कोसळत्या धारा थैमानाची नक्षी अंबरा लाटा भिजले.
तर ओके, तर मित्रांनो, आजचा प्रयोग तुम्ही बघितला असेल की आपला व्हिडिओ एकदम खतरनाक आणि विषयार झालेला आहे. असा व्हिडिओ बनवण्यासाठी काही नाही, जे की आपला alight motion आहे त्याचीच गरज लागेल. आणि जेवढं पण मी मटेरियल यूज केलं तुम्हाला तर माहिती आहे, सर्व डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि नव्याला असाल तर तुमच्या भावाच्या चॅनलवरती सबस्क्राईब वगैरे लाईक वगैरे करून टाकायचं आहे. आपण 5Kच्या थोडंसं दूर आहोत, तर सबस्क्राईब वगैरे करून घ्यायचं आहे. आणि जे काही आपलं प्रोजेक्ट आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि बघू शकता की शेक इफेक्ट आणि आपलं जे काही बीट मार्क आहे तो तुम्हाला दिसू शकतो, अशा प्रकारे दिसून येईल. तर वरती बघू शकता की बीट मार्क आहे, त्याला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर भावांनो बघू शकते की आपण काहीतरी मटेरियल लावून दिलं, तर आपल्याला काय माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे, सिम्पल आपल्याला फोटो लावून घ्यायचा आहे, ते सिम्पली लावून घ्यायचं आहे. तर हा ब्लॅकवाला फोटो तुम्हाला तर माहिती आहे कसं बदलायचं आहे. सिम्पली फोटोवरती क्लिक करायचं, कलर्स अँड फील्डच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथून अशा प्रकारे तुम्ही फोटो सिलेक्ट करून घ्यायचा कोणचा पण. आणि हा व्हिडिओ गर्ल्ससाठी पण आहे आणि बॉयसाठी पण आहे, दोन्ही पण आपल्याला व्हिडिओ आपण दोन्ही पण दोघांचे पण बनवू शकतो. अशा प्रकारे आपला फोटो सिलेक्ट करून घ्यायचा. सिलेक्ट करून घेतल्यानंतर भावांनो अशा प्रकारे आपल्याला ॲडजस्ट वगैरे करून घ्यायचं आणि अशा प्रकारे सेट करून घ्यायचं. तर बघू शकता की जो का आपला व्हिडिओ आहे तो अशा प्रकारे येऊन जाईल. आणि इकडे जेवढे पण आपले बीट आहेत तिथं आपल्याला आपले फोटो लावून घ्यायचे. तर चला मी फटाकसे फोटो लावून घेतो, तुम्ही पण लावून घ्यायचे. अशा प्रकारे प्लसच्या ऑप्शनवरती जायचं, मीडियावरती जाऊन अशा प्रकारे जे काही आपला फोटो आहे तो अशा प्रकारे लावून घ्यायचा. लावून घेतल्यानंतर याला पहिल्या बीटपर्यंत घेऊन जायचं. एवढं झाल्यानंतर या फोटोला असं धरून ठेवायचं आणि खालती ओढून घ्यायचं लेअरच्या खालती. तर बघू शकता की अशा प्रकारे आपला जो काही फोटो आहे तो अशा प्रकारे लागून जाईल. तर चला अशाच प्रकारे आपल्याला सर्व फोटो लावायचे. तर सिम्पल मी लावून घेतो, तुम्ही पण लावून घ्यायचे.
I'm not ready for being loved. I need more time, a little more. I'm not ready for being loved. I'm walking home, I'm walking home. I've never been desperate to find someone who loves.
अशा प्रकारे भावांनो जो काही आपले फोटो आहेत ते अशा प्रकारे तुम्हाला आरामात लावून घ्यायचे आहेत. तर बघू शकता की जे काही आपले फोटो आहेत ते अशा प्रकारे लागलेले आहे. तर एवढं झाल्यानंतर समोर यायचं आहे. समोर आल्यानंतर आपल्याला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर जो का आपला शेक इफेक्ट आहे त्याला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर जो काही इफेक्ट दिसतो सिम्पल त्याच्यावरती क्लिक करायचं, याला कॉपी करायचं. कॉपी कसं करायचं तर सिम्पल त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. इफेक्टवरती जायचं, खाली इफेक्ट नाव दिसते, तर बघू शकता 3 डॉट दिसतात. सिम्पल त्याच्यावरती क्लिक करून येतो, कॉपी इफेक्ट दिसतो, क्लिक करून कॉपी करून घ्यायचं आहे. एवढं झाल्यानंतर बॅक यायचं. बॅक आल्यानंतर आपला बीटमार्क ओपन करायचा आहे.
ओपन केल्यानंतर भाऊंनो बघू शकता की जे काही आपण आता फोटो लावलेला आहे, इथून बघू शकता की इथून आपण जे ब्लॅकवाला सोडून द्यायचं, इथून जे काही फोटो लावलेला आहे पहिला इफेक्ट आपल्या याला पेस्ट करून घ्यायचा. तर पेस्ट इफेक्ट कसा करायचा, सिम्पल फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टवरती जायचं, तीन डॉटवरती जाऊन इथं पेस्ट इफेक्ट दिसतो, सिम्पली पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता की जो का आपला इफेक्ट आहे तो अशा प्रकारे पेस्ट होऊन जाईल. जेवढे पण आपले फोटो आहेत त्याला अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचं आहे. चला मी फटाकसे पेस्ट करून घेतो, तुम्ही पण करून घ्यायचं आहे. इफेक्टवरती जायचं, तीन डॉटवरती जाऊन पेस्ट इफेक्ट, फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टवरती जाऊन तीन डॉटवरती जाऊन अशा प्रकारे पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. जेवढे पण फोटो आहेत त्याला अशा प्रकारे आपला इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता की जो का आपला इफेक्ट आहे तो अशा प्रकारे पेस्ट झालेला आहे. एवढं झाल्यानंतर भाऊंनो समोर यायचं, समोर आल्यानंतर परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शेक इफेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर जो काय हा पहिला इफेक्ट दिसतो, सॉरी व्हिडिओ इफेक्ट दिसतो, सिम्पल त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. याला पण आपल्याला कॉपी करायचं आहे. कॉपी कसं करायचं, इथं तीन डॉट दिसतं, सिम्पल त्याच्यावरती क्लिक करायचं आणि कॉपी लेअर करून घ्यायचं. याला अशा प्रकारे कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी करून घेतल्यानंतर आपला बीटमार्क ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर जो काय आता व्हिडिओ इफेक्ट आपण कॉपी केला, सिम्पली आपल्याला इथं पेस्ट करायचं. सिम्पली इथं बघू शकता प्लसचं ऑप्शन दिसतो वरती, सिम्पल त्याच्यावरती क्लिक करायचं आणि पेस्ट लेअर दिसतं त्याच्यावरती क्लिक करून याला खालती ओढून घ्यायचं लेअरच्या. इथं पण सॉरी इथं पण आपल्याला पेस्ट करायचं आहे, दोन पण बिटायला अशा प्रकारे आपल्याला हा व्हिडिओ इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकतो की अशा प्रकारे आपला जो काही व्हिडिओ इफेक्ट आहे तो अशा प्रकारे लागून गेलेला आहे. एवढं झाल्यानंतर प्लसच्या ऑप्शनवरती जाऊन मीडियावरती जाऊन जे काही आपलं लोगो वगैरे आहे, बॅनर वगैरे आहे, बॉर्डर वगैरे आहे, ते लोगो वगैरे असेल तुमचा तो लावून घ्यायचा. मी सिम्पली बॉर्डर लावून घेतो. अशा प्रकारे भाऊंनो जे काही आपलं बॉर्डर आहे ते अशा प्रकारे लावून घ्यायचं आणि लास्टपर्यंत घेऊन जायचं. तुम्ही लोगो वगैरे लावू शकता. एवढं झाल्यानंतर भाऊंनो आपल्या एक्सपोर्ट बटनवरती क्लिक करून HDमध्ये एक्सपोर्ट करून घ्यायचं. तुम्ही खूप HD वगैरे हवं असेल तर तुम्ही कोणचं पण अशा प्रकारे एक्सपोर्ट करून घ्यायचं. तर भाऊंनो व्हिडिओ आपला कंप्लीट झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. आणि सबस्क्राईब करायला विसरू नको. आपण 5Kच्या जवळ आहोत, तर लवकर लवकर सबस्क्राईब करून घ्या. चला भेटू नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.